नमस्कार, Anand Kitchen Recipe चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी खास अशी चविष्ट अशी आणि पौष्टिक ही रेसिपी मी आज घेऊन आलेलो आहे. हिरव्या मेथीची भाजी ही छान अशी मी पारंपरिक पद्धतीनुसार तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. छान अशी ही हिरव्या मेथीची भाजी मी बनवलेली आहे. तुम्ही नक्की तयार करून पहा. जर माझी रेसिपी तुम्हाला छान वाटली तर तुमच्या फ्रेंडला, तुमच्या नातेवाईकामध्ये नक्की शेअर करा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या अनमोल कमेंट माझ्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी तयार करायला चालू करूया. मेथीची भाजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. मी हा एक बाउल कांदा चिरून घेतलेला आहे बारीक. एक बाउल मी ह्याच्यामध्ये 2 ते 3 कांदे यूज केलेले आहेत. ह्याच्यामध्ये 2 मी मोठे टॅमॅटो कट करून घेतलेले आहेत. हे 10 ते 15 मी लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहेत आणि ते मी जास्त ठेचल्या नाही आहेत, अशी दाबून घेतल्या, प्रेस करून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. तर हे 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक जुडी मी मेथीची, हिरव्या मेथीची जुडी ह्याला चांगलं नीट करून घेतलेली आहे, छान साफ करून घेतलेली आहे. आणि त्यासाठी लागणार जे मसाले आहेत, मी त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून जिरं यूज करणार आहे. त्यानंतर 1 ते 1.5 टेबलस्पून मी 1 ते 1.5 2 टेबलस्पून मी मीठ यूज करणार आहे. 1 टेबलस्पून मी हळद आणि 1 टेबलस्पून मी राय यूज करणार आहे. तर चला आपण रेसिपी तयार करायला चालू करूया. चला आपण मेथीची भाजी तयार करायला चालू करूया. त्यासाठी मी 4 ते 5 पळ्या तेल पॅनमध्ये टाकत आहे. गॅस मी लो फ्लेमवर ठेवला आहे. तुम्हाला जेवढा हवा आहे त्या तेल त्यानुसार तुम्ही तेल ॲड करा. मी 4 ते 5 पळ्या तेल घेतलेलं आहे. तर आपलं तेल गरम झालेलं आहे, पाहू शकता. त्याच्यामध्ये कांदा टाकून पाहत आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. ह्याच्यामध्ये सर्वप्रथम मी कांदा टाकणार आहे. ह्याला हलकासा ब्राऊन होईपर्यंत आपण ह्याला भाजून घेऊया.
गॅसची फ्लेम ही लोच ठेवा, जास्त हाय फ्लेमवर भाजू नका. जर हाय फ्लेम राहिली तर करपायची शक्यता जास्त असते. मेथीची भाजी ही रेसिपी एकदम हेल्दी अशी आहे, तुम्ही नक्की करून पहा. हप्त्यातनं 1 ते 2 वेळा तरी करा. हेल्दी अशी ही रेसिपी आहे. ह्याच्यामध्ये मी जेवढं मला मीठ हवं आहे 2 टेबलस्पून तेवढं मी ॲड करतो. शक्यतो करून कांद्यामध्येच ॲड करा, कारण कांदा लवकर भाजला जातो, ब्राऊन होतो. त्यासाठी मीठ जे आहे तुम्ही जेव्हा कांदा तुम्ही फ्राय करायला घेता तेव्हा त्याच्यामध्येच ॲड करा. हलकासा कांदा ब्राऊन होऊ द्या, त्यानंतर आपण लसूण टाकणार आहे. तर त्याच्यामध्ये आपण हे जे मी पाहू शकता, मी जास्त हा बारीक केलेला नाही आहे, हलका हलका दाबून घेतलेला आहे, म्हणजे ठेचून घेतलेला आहे. त्या पद्धतीचाच तुम्ही लसूण ठेचून घ्या, त्यामुळं कसं भाजीमध्ये चांगली टेस्ट येते. याला 3 ते 4 मिनटं आपण फ्राय करून घेऊ. ही छान अशी रेसिपी आहे. माझ्या आनंद किचन रेसिपी चॅनलमध्ये नवनवीन रेसिपी तुमच्यासाठी मी घेऊन येणार, अजूनही घेऊन येणार आहे. तरी माझ्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुमच्या फॅमिलीमध्ये माझा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. अशा नवनवीन हेल्दी रेसिपी तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. तर ह्याच्यामध्ये मी टॅमॅटो ॲड करतो, 1 बाउल टॅमॅटो. टॅमॅटो ॲड केल्यामुळं त्या छान अशी टेस्ट येते त्याला, मस्त अशी टेस्ट येते. त्यानंतर मी हे 10 ते 12 मी हिरव्या मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहेत, छान अशा बारीक चिरलेल्या आहे, पाहू शकता. तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करतो. तुम्ही ह्या मिरच्या अशा उभ्या कट करून घ्या किंवा तुम्ही त्याला बारीक खलबत्त्यामध्ये थोडंसं बारीक करून बी टाकू शकता.
त्याला आपण 4 ते 5 मिनटं फ्राय करून घेऊ. त्यानंतर ह्याच्यामध्ये <clears throat> मी भाजी ॲड करणार आहे. थोडा वेळ आपण ह्याला 5 मिनटं ह्याच्यामध्ये मी थोडीशी अजून 1 टेबलस्पून राई टाकणार आहे. राई 1 टेबलस्पून ह्याच्यामध्ये मी राई ॲड करणार आहे. छान अशी चविष्ट अशी चव येते, तुम्ही नक्की करून पहा. चला, हे बऱ्यापैकी ही फ्राय झालेलं आहे, पाहू शकता. त्याच्यामध्ये आपण हिरवी जी मेथीची भाजी आपण बारीक करून साफ करून घेतलेली आहे, पाहू शकता किती छान अशी मेथीची भाजी आहे. ह्याला त्याच्यामध्ये ॲड करूया आपण. हिरवीगार अशी देशी ही मेथी आहे. मेथीची निवड करताना तुम्ही अशी लहान लहान पानाची निवड करा, कारण हे देशी आहे आणि खायलाही छान लागते, पौष्टिक आहे. जर जास्त मोठ्या पानाची केली तरी हॅबिट आहे, ती निवड करू नका. मेथी निवडताना नक्की लक्ष ठेवा, लहान पानाची असावी, कोवळी असावी आणि हिरवीगार असावी. आणि हे आपण आता काय करूया, हे जो खाली झालेला जो मसाला आहे पूर्णपणे ह्याच्यामध्ये आपण मिक्स करून घेऊ. हे जे आपण पाहू शकता कसं छानपैकी असं हे मसाला आपण ह्याच्यामध्ये ॲड करून घेणार. ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायची गरज नाही आहे, कारण ह्याला स्वतःच पाणी सुटते. ह्या भाजीला स्वतःच्या पाण्यावरतीच ही भाजी तयार होते. स्वतःच सुटते पाणी, पाहू शकता किती पाणी सुटलं ते. एकदम अशी हेल्दी रेसिपी आहे, तुम्ही नक्की करून पहा. लहान मुलांना द्या, मोठ्या माणसांना द्या. पारंपरिक पद्धतीनुसार चालत आलेली ही रेसिपी आहे. मेथीची भाजी एकदम अशी पौष्टिक अशी आहे, नक्की करून पहा. बघा किती छान असं मिक्सिंग झालेलं आहे. तर आपण आता ह्याला आपण 5 ते 10 मिनटं थोडं शिजवून देऊया, झाकण ठेवू ह्या भाजीला 5 ते 10 मिनटं शिजवून देऊया. पाहू शकतो किती छान अशी आपली भाजी झालेली आहे. तर चला आपण 5 ते 10 मिनटं ह्याला शिजवून देऊया. पाहू शकता किती छान अशी पौष्टिक अशी भाजी आपली तयार झालेली आहे, पाहू शकता. आता ह्याला आपण सर्व करण्यासाठी बाउलमध्ये काढून घेऊ. ही भाजी चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकता. पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. तर आपण चला हे बाउलमध्ये सर्व करण्यासाठी काढून घेऊ. अशी आपली हिरव्या मेथीची भाजी तयार झालेली आहे, पाहू शकता. मस्त अशी पौष्टिक अशी भाजी आहे, तुम्ही नक्की करून पहा. माझी जर रेसिपी तुम्हाला छान वाटली तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या अनमोल कमेंट मला द्यायला विसरू नका. अशा नवनवीन रेसिपी, हेल्दी रेसिपी तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. तर नक्की पहा, माझ्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. पाहू शकता किती छान अशी मेथीची भाजीची रेसिपी आपली झालेली आहे, पाहू शकता. चला, बाय बाय, thank you.